स्वामींच्या पालखीची आणि त्यांचे उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन उपस्थितीमध्ये आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये शोभायात्रा संपन्न. जायचं नाही, कोणीच्या पुढे कोणी पण जायचं नाही आणि लगेच लगेच स्नान किंवा हातपाय धुवून लगेच वरती व्हायचं.
ब्रह्म परानंदम ईशमालंदी वल्लभ यवंत विमां प्रसुतां शक्तिधर स्वधाम्नां अन्यंश हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणां नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. कृष्णम वंदे जगद्गुरु. आज या ठिकाणी अति आनंदाची गोष्ट, या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये, भगवान भोलेबाबाच्या या पवित्र नगरीमध्ये, या कुंभक्षेत्रामध्ये मा गंगा गोदावरीच्या चरणावर आणि श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या सानिध्यामध्ये बसून या स्थानाचे जे आचार्य आहेत, आदरणीय श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ स्वामी शांतिगिरीजी महाराज, महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना जुना आखाड्याच्या वतीनं जगद्गुरू ही पदवी बहाल केलेली आहे. तो एक आनंद उत्सव आणि दुग्ध शर्करा योग असा की उद्या भगवान हनुमंतरायांची जन्म उत्सव आहे. त्या निमित्तानं आलेले सर्व आखाडा, जुना आखाडा मुख्यत्वे करून अग्नी आखाडा असेल, आव्हान आखाडा असेल, सर्व सातही आखाडे, वैष्णव आखाडे असतील, सर्वांच्या वतीनं मला बोलायचा एक हे दिला. पण या ठिकाणी रथी महारथी बसलेले आहे. मी काही मोठा काही असा खूप मोठा विद्वान नाही किंवा मोठा वक्ता नाही, पण या अवनीवर, या भूतलावावर पहिले जगद्गुरु भगवान गोपाल कृष्ण आहे म्हणून संबोधलं जातं कृष्णम वंदे जगद्गुरु. त्यांनी धर्मरक्षणाकरता मोठं काम केलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, भगवान गोपाल कृष्णाने हा संदेश दिला. दुसरे जगद्गुरु शंकरा, आदि जगद्गुरु शंकराचार्यजी महाराज, त्यांनी धर्मरक्षणाकरता चारही दिशांना चार मठ स्थापन केले. आणि तिसरे जगद्गुरु जगद्गुरू तुकोबाराय त्यांनीही धर्मरक्षणाचं कार्य केलेलं आहे. तसंच जगद्गुरू रामानंदाचार्य वगैरे अनेक संत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र भूमीमध्ये जनार्दन स्वामींचं नाव घेतलं जातं, जनार्दन स्वामीजी. आणि त्याच परंपरेची शृंखला एक साखळी म्हणून महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना आखाड्याने त्यांच्यामध्ये काहीतरी एक पवित्रता, एक तपस्येची साधना आणि काम करण्याची एक शक्ती पाहिल्याशिवाय हे पद कोणालाही बहाल केलं जात नाही. म्हणून शांतिगिरीजी महाराजांच्याकडे एवढी ताकद आहे, तपस्या आहे आणि साधना आहे. म्हणून या ठिकाणी थोडी लोक दिसत असतील, पण लाखोंची ताकद, लाखोंचे साधक आणि लाखो लोकांच्याकडनं साधना तपस्या करून घेण्याची शक्ती त्यांच्या शब्दामध्ये आहे. म्हणून या महाराष्ट्र भूमीला आखाड्याला वाटलं असावं की एक जगद्गुरू या महाराष्ट्र भूमीतही असावा, म्हणून पहिला मान स्वामीजी महाराजांना दिला. त्याबद्दल मी अन्नपूर्णा आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट स्वामी महामंडलेश्वर स्वामी विश्वेश्वरानंद गिरीजी महाराज आणि माझे सर्व मित्र परिवार यांच्या वतीने स्वामीजींना खूप खूप शुभेच्छा देतो. की या ठिकाणी खूप मोठे बोलणारे लोक आहेत, मी माझे दोन शब्द थोडक्यात उरकून घेतोय की आज खरोखर या कुंभ क्षेत्रामध्ये अनेक सुधारणा होण्याच्या बाकी आहेत, अनेक साधू संतांच्या समस्या या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं, मी अशी अपेक्षा करतो, जुना आखाडा आणि 13ही आखाडे सक्षम आहेत, त्या मागोमाग जगद्गुरू स्वामीजींनी हे अनेक प्रयत्न करावे, त्यांच्याकडे ती ताकद आहे. मंत्री आणि अनेक मुख्यमंत्री, अनेक त्या ठिकाणी त्यांच्याकडे अधिकारी लोक येतात आणि त्यांनी खरोखर साधूंची समस्या असो किंवा गावाची समस्या असो, आता जुना आखाड्यामधून महंत हरिगिरीजी महाराज यांनी सांगितलं की गोदावरीचा प्रवाह अखंड वाहत आला पाहिजे. ही खरंच गोदावरीची अमृत धारा ही फक्त पाण्याची धारा नाही, तर ही ज्ञानगंगा आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पासून ही ज्ञानगंगा वारकरी संप्रदाय याच भूमीतून दिलेला आहे. कुंभमेळ्याचं क्षेत्र असल्या कारणानं हे क्षेत्र अति पवित्र आहे आणि याच्या सुधारणेकरता मला खरोखरच अपेक्षा आहे महाराजजी प्रयत्न करतील आणि आमचा सर्व आखाडा आणि सर्व साधू संत बाबाजींच्या मागे उभे राहतील ही मी अपेक्षा करतो आणि माझ्या शब्दाला येथेच पूर्णविराम देतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
धन्यवाद. पूज्य महाराष्ट्रांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेले. वेळेचं बंधन लक्षात घेता आपण लगेच पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबाजींच्या चरणी प्रार्थना करू. पूज्य जगद्गुरु बाबाजी.
वराय नमः.
ओम त्र्यंबकेश्वराय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम हनुमंताय नमः.
ओम हनुमंताय नमः.
ओम हृदयेश्वराय नमः.
ओम हृदयेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
नमः पार्वती पते.
पतये हर हर महादेव गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज बजरंग बली की त्र्यंबकेश्वर भगवान की आज के आनंद की सब साधु संतों की जय.
की जय. की जय. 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 जय.
कुंभ मेला क्षेत्र में निवास करने वाले सभी संतों की
जय.
आज आपण अत्यंत भाग्यशाली आहात. आता महाराजांनी या भूमीचं वर्णन केलं. कुंभ क्षेत्रभूमी आहे. या क्षेत्रामध्ये भगवान त्र्यंबकराज विराजमान आहे. संजीवन समाधी श्री संत महाराजांची आहे. त्याप्रमाणे थोर संत जगद्गुरु जनार्दन यांनी आपल्या करकमलाद्वारे स्थापन केलेलं हृदयेश्वर महामंदिर. कारण आपल्याला आतला हृदय समजत नाही, आपला हृदय आतल्या हृदयेश्वर आपल्याला समजत नसल्यामुळे संतांनी आपल्याला बाहेरचा हृदयेश्वर भाग महादेव या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी निर्माण केला. अशा हृदयाच्या चरणी वंदन करून या त्याचप्रमाणे हनुमान जन्मोत्सव उद्या संपन्न होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला हा सोहळा या बाबासारख्या माणसांचा आश्रमाची निर्मिती स्थापन केला, त्या आश्रमामध्ये संपन्न होत आहे. पण प्रथमतः ज्या बाबांच्या पदस्पर्शाने भूमी पवित्र आणि पावन झालेले आहेत त्यांच्या अधिष्ठान ध्यान मंदिरात मूर्तिरूपाने आहेत, समोर पालखीमध्ये प्रतिमा रूपाने आहेत. आपल्या सर्वांच्या हृदयी त्यांचं स्थान अशा बाबांच्या साष्टांग दंडवत करूया. यामध्ये सर्व आमचे साधू संत बघा, आता सर्वांचं नामोल्लेख आता वेळ जाईल की नाही, म्हणून सर्व संतांच्या चरणी वंदन करूया. त्याप्रमाणे या भूमीला वंदन करूया, गोमातेला, आपल्या स्वदेशी गोमातेला वंदन करूया. कारण आजकालची संकरित गाय निर्माण केली ती अत्यंत चुकीची बाब, चुकीची लक्षात घ्या. ती पैसे फक्त पैसे मिळवण्याचं साधन म्हणून त्या संकरित गायचा उपयोग केला जातो. मात्र खरी आपली भारतीय वंशाची जी गोमाता आहेत त्या गोमातेला आपण वंदन केलं पाहिजे, म्हणून वंदन करूया. आणि त्याप्रमाणे आपण साधक बाबा उपस्थित झालात, आपल्या सर्व भक्तांचं, माता भगिनींचं, तसं आमचे सर्व आश्रमी बाबांच्या पर्यंत सर्व संत साधक या सर्वांचं, आमच्या सर्व वारकरी पंतांचे सर्व आमचे बालगोपाल जे शालेय शिक्षणाबरोबरच वारकरी शिक्षणाचंही शिक्षण घेतात आणि संस्कार बघा प्राप्त करण्यासाठी ज्यांनी अनुष्ठानसुद्धा केले आमच्या सर्वांनी बालगोपालांनी, या सर्व बालगोपालांचं तर जोरदार टाळ्या या ठिकाणी लक्षात. आजचा मुख्य विषय आहे महत्त्वाचा की म्हणतात हनुमंतासारखा भक्त या पृथ्वी तलावर झाला नाही, त्रिलोक्यात म्हटलं नाही तरी चालेल. तसं म्हणून आपण बगीचे में फूल बहुत आहे, काय बगीचे फूल कुठे झाला?
गुलाब.
अयोध्येमध्ये. यज्ञ कुठे झाला? अयोध्येमध्ये यज्ञ झाला. दशरथ राजांच्या राण्यांना यज्ञाचा प्रसाद देण्यात आला आणि तो प्रसाद घेऊन त्या राण्या उभ्या होत्या. काय बघा प्रसंग भगवंताची लीला आहे. एका घारीने काय तो पिंड झडपला, म्हणजे तो यज्ञाचा प्रसाद कोणी कोणी पकडला, कोणाच्या हातातला? कैकेयीच्या गेला. आणि ती घार कुठे आली? आकाशमार्गाने आपल्या त्र्यंबकेश्वरी अंजनीकर पर्वत आलो आणि तो नेमका तो प्रसाद पुढे पडला नेमका अंजनी मातेच्या. तर अंजनी माता काय करत होती? तपश्चर्या बघा, म्हणजे महिलांसुद्धा तपश्चर्या अनुष्ठान करणं गरजेचं आहे. आपल्यासमोर उदाहरण बघा अंजनी मातेचं आहे की अंजनीच्या तपासासाठी महारुद्र असा सोहळा बघा त्या ठिकाणी ज्यांचा जन्म झाला अशा हनुमंतरायाचा आपण स्मरण करणार आहोत. त्यामुळे दुसरा विषय महत्त्वाचा, आताच महाराजांनी अन्नपूर्णा त्या आश्रमाचे महंत ठाणाबाजी, त्यांचं नाव काय? हां, नाव काय?
दिव्यानंद.
नाव दिव्यानंद. त्यांना दिव्य ज्ञान दिव्य दृष्टी प्रत्येक कामासंदर्भामध्ये म्हणून त्यांनी अगोदर सांगून ठेवलं आपल्या कुंभमेळ्याचं असं जसं आता आपण बघितलं की प्रयागराज येथे बघा कुंभमेळा संपन्न झाला. त्याचं नेतृत्व कोण केलं? योगी त्यागी आदित्यनाथ देव लक्षात बरं का. काय वैशिष्ट्य बघा त्या कुंभमेळ्याचं आपल्याला पाहायला मिळेल. नियोजन तर नियोजन पद्धत तो कार्यक्रम होता बघा कुंभमेळ्याचा, कोट्यावधी लोक बघा त्याचा लाभ त्यांनी घेतला. मात्र विशेष तुम्हाला जर काय पाहायला मिळत असेल तर त्या परिसरामध्ये एकही डास, काय एकही डास बघा आपल्याला पाहायला मिळाला असेल. काय मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलं असेल की कोणालाही डासायचा विशेष राहिला नाही. डासच नाही तर डासायचा विशेष संपला की पहिला बघा डास बघा. दुसरं बद्दल बाबांना काय पाहायला मिळालं?
त्या ठिकाणी एकही माशी का माशी का एक माशी सुद्धा पाहिलं नाही, माशी आणि एका मुंगी लक्षात मारा, मुंगी मुंगी सुद्धा पाहिलं लक्षात. किती कडेकोट त्या ठिकाणी आपण तर बंदोबस्ताचं नियोजन त्या कुंभमेळ्याच्या रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, आरोग्यसेवा असेल, प्रत्येक संतांची बघा सुविधा असेल की प्रत्येकाला त्यांना टीनचं शेड असेल, काही ना ती बाउंड्री असेल की अनेक सुविधा बघा आमच्या साधू संतांना उपलब्ध करून दिल्या होत्या. जरा टाळ्या त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. म्हणजे एक संत बघा काय करू शकतात की जर नेतृत्व बघा जर संतांनी केलं तर आवश्यक ज्वलंत उदाहरण आपल्या समोर कोणाचं आहे? योगी
आदित्यनाथजी महाराज.
आणि आताच महाराजांनी बोलता बोलता मुद्दा म्हणला की आम्ही सर्व आपण सर्वजण काय एकत्र या कुंभमेळ्याचं इथली सुद्धा कुंभमेळ्याचं संपवणार आहेत आणि त्यावेळी सुद्धा सुविधाचं नियोजन असेल बघा, कसं त्याहीपेक्षा जास्त अधिक आपल्याला कसं बघा सुंदर करता येईल त्यासाठी आपण सर्व सर्व एकत्र होऊन त्याचा विचार करणार आहोत. म्हणून पुनश्च टाळून अशा संत अभिनंदन या ठिकाणी धन्यवाद देऊया. आणि एक भजन करून काय करा, भोजनाच्या पण तिकडे जाऊया. तर आमच्या संतांना पुढे काही कार्यक्रम आहेत, वर हात करा. आपण भजन कोणाला करणार आहोत? गुरुभक्त हनुमंतराय बघा. जे भजन कोण केलं? हनुमंतरायाने केलं बघा. जे भजन कोण केलं? भगवान शंकरांनी. कोणी केलं बघा? भगवान शंकरांनी भजन केलं. ते विष नाही का कंठापर्यंत आलं होतं, ते विष कशाने जाऊ शकलं? ते भजन इकडे हनुमंतरायांचे भजन केलं. म्हणून सर्व करा सुंदर सुंदर अशा शांततेने हळू आवाजात आणि तालासुरात म्हणायचा प्रयत्न करायचा. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
पंक्तीला
पति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सबको शुभकामना, पतित
पावन सीता
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम पतित पावन सीताराम.
ईश्वर अल्लाह
तेरो नाम सबको सन्मति दे भगवान. ईश्वर तेरो नाम सबको सन्मति दे भगवान.
बोलो शाबाश. हाँ.
रघुपति राघव राजा
स्लो स्लो स्लो.
पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित
रघुपती राघव रा टाळ नका वाजू दे. राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
टाळ नका वाजू दे. रघुपती राघव राजा राम पतित पावन.
तो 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 पतित पावन सीताराम. त्याप्रमाणे उपस्थित असलेले सर्व तालुका सेवक, जिल्हा सेवक, सल्लागार कमिटी आणि शिक्षणाप्रमाणे म्हणजे बघा प्रशांत गडाख भाऊ असे जे उपस्थित आहेत यांचे जर टाळू आम्ही धन्यवाद त्यांना देऊया. आमच्या पहिले सुमंत त्याचप्रमाणे खैरनाथ असे अनेक माता उपस्थित आहेत. जे आता पुढील काळाचं नियोजन करणार आहे की मला तर चांगलं चांगलं भजन माहिती का, एकदम स्लोमध्ये, जास्त आरडायचं नाही, एकदम जितका हवा तेवढा हळू. प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
प्रेम मुदित मन, प्रेम मुदित मन,
हो बोला बोला ना,
राम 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 सीता राम राम.
वाजू नका. प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम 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 सीता राम राम. हळू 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 हळू, कोणा त्रास होणार नाही आवाज. प्रेम राम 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 राम. ओम जनार्दनाय नमः. ओम नमः. एक छोटासा आम्हाला पैसा येईल आम्ही त्याची बैठक होणारच केली आणि या त्यातील निमित्ताने असलेले सर्व देवाजी भक्तिभराचे जिल्हा सेवक तालुका सेवक औषधी सल्लागार किंवा कमिटी प्रथम धन्यवाद उपस्थित झाला. आपल्याला बैठक घेतली कुठं करायला पाहिजे. जर बाबाजी पासून परंपरा या अक्षय सोहळ्याची त्याचं प्रथम यज्ञ या पृथ्वीवर कुठं झाला? प्रयागराज या पृथ्वी तलावर पहिला यज्ञाचा शुभारंभ पुढे झाला गेला आहे त्रिवेणीला प्रयाग. तसं बघा, बाबाजींनी यज्ञाची परंपरा पुढे सुरू केलेली आहे की दरवर्षी अक्षरतेच्या पूर्वकाळावर यज्ञ होणार होणार म्हणजे मला अनेक वर्षापासून ही परंपरा आज तागायत चालत आली आणि त्या अनुषंगाने अनुष्ठान आहे, नंददीप आहे, माता भगिनी सुद्धा त्यांच्या सहभागी होणार आहे. असे अनेक उपक्रम, अभिषेक असेल, असे अनेक उपक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे इथं अनेक बघा माता पिता बसले होते आणि म्हणून माता पित्यांनी कोणती खबरदारी घ्यायची? आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे, म्हणजे मुलं जन्माला आले मग तुमचे असं कोणाच्या सारखं. मग आपल्याला त्यांना काय करायचं आहे? त्यांना काय करायचं आहे? भट्टीमध्ये भाजून काढायचं. बरं काय, भट्टीत भाजून काढायचं. जसं एकदा वीट भट्टीमध्ये काय केली ठेवली आणि तिला काय संपून पॅक केलं आणि पेटून दिली तर महिनाभर किती दिवसा भट्टी तयार होते. हां, तसंच जसं भाजलेली वीट केली त्याप्रमाणे बाबांची अनुष्ठान परंपरा सुरू केली. ही भट्टी किती दिवसाची असते? 7. किती डेज? 7 डेज काही भट्टी असते. आणि ती एकदा नामस्मरणाने पेटली का, एकदा नामस्मरणाची पेटली ती कुठपर्यंत चालू राहते? 8व्या दिवशी सांगते बरं. ज्या माध्यमातून अनेक असे व्रत वगैरे केले जातात. संस्कार या मानव जीवनावर असतात. अनुष्ठान किती महत्त्वाची परंपरा आहे, ज्यांच्या माध्यमातून या जीवाचं काय होतं, काय होतं. मग आपल्याला काय करायचे, जसं आपलं कल्याण झालं ना तर दुसऱ्याचं कल्याण व्हावं असं आपल्याला वाटलं पाहिजे की नाही. म्हणून काय म्हणलं होतं, आम्ही बी हा बघा महत्वाचा मूल मंत्र सर्वांनी बघा लक्षात घेऊन प्रत्येक प्रकार राजराम प्रत्येकाने काय करायचे बरं का, बरोबर बरं राहुलच नाही राहुल. या ठिकाणी कसं झालं, आमचे शिंदे का शिंदे ज्ञान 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 ज्ञानेश्वरी आमचे संतोष भाऊ बघा, श्रीमती संतोष भाऊचं काय नाव, आडनाव काय तुमचं? सानप. आणि आपले योगेश वलगडे, योगेश आणि आमचे बोडके विजय बोडके, बाबासाहेब पगार अशा अनेक बघा सेवक उपस्थित आहे. आणि आपल्याला काय करायचं, लोकांना पेटवायचे. काय करायचं लोकांना?
पेटवायचं.
आहे की कशासाठी पेटवायचे? त्यांचे संस्कार बघा होऊन त्यांचं कल्याण. आणि मग त्या अनुषंगाने की या अक्षरउद्या सोहळ्यामध्ये आपण घरोघरी ज्ञाना जेव्हा घरोघरी लावा की घराघरातून बघा बालगोपाल. आता समजा आता याच उदाहरण लक्षात घ्या, आमचे सर्व इथे विद्यार्थी बसलेले की यात कोणी कोणी अनुष्ठान करेल, बऱ्याचशा अनुष्ठान करेल बरं, तर टाळ्यांचं अभिनय कर बरं. जसं तुम्ही आता अनुष्ठान केलं नाही, किती वेळा केलं तेवढे बोट करावं, एकदा का दोनदा का जास्त किती वेळा केलं, जेवढे बोट केलं तेवढे बोट, जेवढे वेळा केलं तेवढे तेवढे बोट वरती करायची. एकदा केलं एकदाच करायचं, एकच बोट का दोन दोन दोनदा केलं दोन बोट करायचे, कोणा जास्त होते तर दोन होईल. एका चार वाला कोणी उभा राहा, चार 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 अनुष्ठान झाले आतापर्यंत. काय सर, कोणतं गाव आहे? हां, इगतपुरी गाव. बरोबर. चारपेक्षा पण आहे का वाढवायचं? इकडे इकडे त्याचं पूजन करू नका. आता याच्यामध्ये आपण तुमच्यामध्ये जास्त अनुष्ठान कोणी करेल, कोणाच्यामध्ये सर्वात जास्त अनुष्ठान कोणाचे? 20 किंवा 25 कोणाचे जास्त? त्यांनी जावं. किती तुमचे किती होईल आतापर्यंत? हा 26. 26च्या पुढे कोणी आहे का? 26 अनुष्ठाच्या पुढे कोणी किती?
42.
42 42 42 पुढे आहे का कोणी? 42च्या पुढे कोणी आहे का?
निवृत्ती महाराज तुमचे किती आहे?
एकशे बडकर एक की नाही?
70. बर.
या पुढे या, पुढे 70 वाले पुढे या. 70.
निवृत्ती म्हणे शरण जागृती.
हा. इकडे इकडे त्याचं नाव काय? का पैलवान पैलवान पाहिजे की नाही? तर तिकडे कुस्ती रंगत असते की नाही? नाही तर कोणता पैलवान कोणा भेटून दिला त्यांचं काही कार्यक्रम बरोबर होत नाही. त्याचं पूजन करा. हे पंचबाळ. हा, स्वस्ती ना इंद्रो वृद्धश्रवाः
स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति ने बृहस्पतिर्दधातु.
त्याचं नाव काय ना? पूर्ण नाव साईनाथ नरहरी बिन्नर. गाव
काजळवाडी.
कानडवाडी. हा बरं, कानडवाडी आणि कांदेलवाडी, कानडवाडी कांदेव नाही का कानडवाडीचा आमचा साईनाथ.
कानडवाडी.
जर टाळून त्याचा धन्यवाद या ज्यांनी आमच्या निवृत्ती ओळखली. क्षीर का क्षीरसागर म्हणजे बघा, क्षीरसागर म्हणजे कसं दुधा का दुधात समुद्र का क्षीर म्हणजे दूध, सागर म्हणजे समुद्र.
दूध दूध दूध.
दूध फुलाच्या जन्माला असे निवृत्ती भाऊ क्षीर टाळून त्यांचा त्यांची 70 वागली. आता वाटचाल आहे त्यांची पुढे आता. <laughs> जशी भगवंताची आता आता या ठिकाणी आपण होणार जसं तुम्ही आता अनुष्ठान केलं की मग आता आपण काय केलं पाहिजे? आम्ही बी तुम्ही मी किंवा आपलं दुसरं काम काय?
घडलो, घडाना,
वाट सांगे त्याच्या, वाट सांगे त्याच्या, वाट सांगे त्याच्या.
पुण्या नाही पार, पुण्या नाही पार, पुण्या नाही.
नाही बघा दुसऱ्याला काय सांगा वाट, पण ती वाट सुद्धा कोणती सांगावी?
सन्मार्ग,
कोणी सांगावी?
सन्मार्ग.
हा, ज्याचे त्याने ज्यामुळे बघा त्या जीवाचं काय होणार आहे? ऊर्ध्व काय ऊर्ध्व गती होणार आहे. अशा. आणि म्हणून आपण या ठिकाणी बघा संकल्प बघा, संकल्प बघा. पहिले विद्यार्थी बघा, विद्यार्थी संकल्प बघा. आता बघा जसं विद्यार्थ्यांना अनुष्ठान केलं ना, मग आता या पुढील अनुष्ठानामध्ये बघा स्वतः म्हणा किंवा घरात म्हणा, गावातले म्हणा, बरं किती विद्यार्थ्यांना मी सहभागी करेन अनुष्ठानाला, त्यांनी वरती वोट करावं. मी आता अक्षरच्या अनुष्ठानामध्ये मी येईल किंवा माझ्या गावातले ना काय करील प्रेरणा देईल किंवा माझे नातेवाईक असेल की त्यांनी आता जागेवर उभं राहून सांगायचं का विद्यार्थ्यांमध्ये कोण समर्थ द्या बघा, समर्थ बघा. विषय समजला ना? विषय पुन्हा समजून घ्या. काय विषय महत्वाचा? जसं आता आपण अनुष्ठान केलं आपलं कल्याण झालं की नाही, तसं मग इतरही बघा इतरांचं विद्यार्थ्यांचं कल्याण झालं पाहिजे. म्हणून ते विद्यार्थी काय करतील, मी स्वतः येईल किंवा माझ्या घरातले भाऊ असतील, माझे नातेवाईकातले असतील की नाही, माझ्या परिवारातले असतील किंवा माझ्या गावातले असतील, तालुक्यातले असतील, त्यांना मी काय करीन मार्ग किंवा वाट सांगेल. आणि त्यांना सुद्धा 2 म्हणा, 4 म्हणा, 1 म्हणा, ज्याला जेवढं बघा शक्य असेल तेवढं मी काय करीन बघा. सगळ्या सगळ्यांसाठीच मुद्दा आहे. तेवढं मी अनुष्ठानात सहभागी करीन, त्यांनी वरती बोट करावं महिला मग पुरुषांनी जे जेवढे अनुष्ठानात सहभागी करा त्यांनी तेवढे बोट करायची. तुम्ही सुद्धा आता मी एवढे अनुष्ठानार्थी काय करायचं, जसं बघा जसं बाबासाहेब 5 केली, बोडके भाऊ किती 5, हां बरोबर. किती झाले तुमचे आता? नाही या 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 अनुष्ठानामध्ये नाही नोंदणी तर झाली असेल ना काही नोंदणी? 90 नोंदणी आतापर्यंत ते परतायला होतो. हां बरं, 90 बघा. हां आमचे योगेश भाऊ जरा टाळी त्याचा धन्यवाद बरं का, बरं का विद्यार्थ्यांना.
अनुष्ठान का करणं गरजेचे? आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे तुमच्यामध्ये का भविष्यामध्ये कोणाला काय बनायचं आहे की नाही, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
राष्ट्रचालक आहे.
जसं जसं बघा की आतापर्यंत आपण पाहतो ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केले केलं किंवा ज्यांनी गुरु केला त्यांनी बघा भविष्यामध्ये काहीतरी कृती करून दाखवली. मग त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा काय करावं, तुम्ही सुद्धा काय करत जाता, काय करत जाता तुम्ही? आता एकदाच अनुष्ठान करा की कधी कधी अनुष्ठान करेल तुम्ही? नागपंचमीला करेल का? हां, नागपंचमीला कोण कोण अनुष्ठान करेल? वरती वर करा नागपंचमीला. मागच्या का? मागच्या नका, त्याच्या मागच्या जी मागच्या म्हणजे नागपंचमी मागच्या, त्याच्या मागच्या. मग एक दिवस एक वर्ष गॅप झाला तुमचा. दरवर्षी बरं का, आपला काय नेहमी दरवर्षी एक अनुष्ठान झालं पाहिजे तर खरं आणि ती ज्योत काय होते, पेटती राहते आणि वाढते लक्ष.
प्रज्वलित
असो आज ज्यांनी ज्यांनी बघा मनामध्ये संकल्प केला, विचार केला, काय विचार केला, मी तर स्वतः बसेल किंवा माझ्या वतीने माझ्या घरातील, परिसरातील, गावातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील बघा नातेवाईकातील, मित्रातील, मित्र असेल त्यांना मी प्रेरणा देईल, त्यांना का पेटवेल, काय पेटवेल अनुष्ठानासाठी आणि सभा बाबांचा अशा त्यांना प्राप्त करून देईल. अशा सर्व राजहंसाचा टाळून आम्ही धन्यवाद करा. 2 मिनिटं ध्यान करा, नाही नंतर आपल्या.